आता इथं ऐका, आमचं इथं road डांबरी होत आहे सगळा क्लिअर. तुम्ही पाईपलाईन नेल्या कुठं पाणी तिकडं पाईपलाईन फोडल्याशिवाय नाही, इथंच बटन आहे हो, काही निघत नाही, त्याला टोपानं बसू देत नाही. सगळ्यांना बी शिव्या देऊन गेली 2-3 मी. तुम्ही इथं हवा येत होती त्या बोगद्यातनं त्या पाईप.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण सोलापूर पुणे या महामार्गानजीक असलेल्या शेटफळ या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण जर दृश्य आपण पाहिली तर या ठिकाणी निश्चितपणानं लक्षात येईल की सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी पाईपलाईनचं काम गेली काही महिन्यापासून सुरू आहे आणि ते कशा पद्धतीनं होतं आहे आणि त्याचा नागरिकांना कशा पद्धतीनं त्रास होतो आहे ते आपण सध्या पाहतोय. खरं तर ग्रामीण रुग्णालय शेटफळ या ठिकाणी जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. काय नेमकं 2-3 दिवसापासून होतं आहे या रस्त्याच्या बाबतीत चिखल झालेला आहे फार मोठ्या प्रमाणात आणि काल रात्री रुग्णवाहिका देखील या ठिकाणी अडकून पडलेली होती. अनेक दूध संकलन केंद्र करणारे जी केंद्र आहेत या पलीकडच्या रस्त्याच्या बाजूला ते दूध संकलन करणाऱ्या केंद्राकडे सुद्धा जाणाऱ्या वाहनांना प्रचंड त्रास होतोय. त्याशिवाय दुचाकीवरून येणारे जाणारे नागरिक जे आहेत त्यांना या ठिकाणाहून खाली उतरून जावं लागतंय. यामध्ये आत्ता आपण ग्रामीण रुग्णालयाच्या समोरच्या बाजूला आहोत. त्याचबरोबर वादळ हॉटेलच्या ठिकाणी असाच झालेला आहे. नेमकं देवमाळाकडे जाणारा तो रस्ता आहे. नेमकं आता तिथं काय झालं आहे ते आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं? काय
बलभीम वगैरे.
काय झालं होतं नेमकं सकाळी?
मुलं शाळेवर नेताना सायकलीवर बे लावले तरी घसरून पडते ती. गाडीवर जर आम्ही आलो तरी 3-4 आम्ही घसरून गाड्या पडलो होती मुलांची. आणि तिथं असं 100 ती घेरू असल्यामुळे 100 मीटर असं सगळा रस्ता राड झाला सगळा त्या घेरून, वाहनं मोठे जाऊन तिथं लाल माती आणि पाणी तिथं त्यांनी मुरमट टाकला.
बरं, काय तिथं माती काय नेमकं काय टाकलं?
पहिला आमचा डांबर होतं, डांबरी फोडला आणि त्याच्यावर ते घेरू असं नुसतं वरले खड्डे आणि हे सगळं तसंच ठेवले.
तर सोलापूर पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनसाठी काम सुरू आहे आणि त्याच्यामुळं हा प्रकार सुरू आहे. तुम्ही काय सांगाल आता नेमकं या 2-4 ठिकाणी आता हा सगळा प्रकार सुरू आहे, पाणीमुळं राडा झाला आहे, काय करायला पाहिजे होतं नेमकं, काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे?
मी ग्रामपंचायत सदस्य शेटफळ महादेव माळी. ही सरकारी दवाखान्याकडे जाणारा हा रस्ता आहे आणि इथून एक 15 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि ह्या पावसातून इथून चारी मारलेली होती पाईपलाईन सोलापूरची पाणी पुरवठा आणि नंतर त्यांनी 2 दिवसापूर्वी नुसतं चिखल माती टाकून मलमपट्टी केलेली आहे. तर इथून रुग्णासनी किंवा दूधवाल्यासनी जाण्यासाठी त्रास होत आहे. शाळेतली मुलं येण्या जाण्यासाठी हाच रस्ता आहे. इकडं निम्मं गाव आमचं ह्या हवेच्या पलीकडं आहे. तरी इथं एक दूध संकलन केंद्र आहे ज्ञानेश्वरी, तिथं पण दूधवाल्यासनी येण्यासनी त्रास होत आहे. तर याची डांबरी करून घ्यावा एवढा, ही माझी विनंती.
तर सध्या तरी या सोलापूर पाणी पुरवठा पाईपलाईनसाठी केलेल्या कामामध्ये या ठिकाणी जो आहे तो रस्ता चांगल्या पद्धतीनं बनवण्यात आलेला नाही, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना, शाळकरी मुलांना, त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे तातडी जर रुग्ण जर ग्रामीण रुग्णालयामध्ये आला असेल तर त्यांना उपचारासाठी या अशा अवघड रस्त्यातून जावं लागतं. रात्री ॲम्ब्युलन्स या ठिकाणी अडकलेली होती. ते या संदर्भात काम करणाऱ्या ठेकेदाराशी इथल्या नागरिकांनी संपर्क साधला होता. काय काय म्हणाले नेमकं ठेकेदार?
2 दिवस जाऊ द्या, करून देतो. मी म्हणलं तुम्ही समोर येऊन बघा काय अवस्था झाली आहे. तर ते म्हणले 2 दिवसात येतो, कसला जरी मुरुम टाकला तरी रबडी होणारच आहे. पण त्यांनी ऑलरेडी इथलीच शाडवाटाची माती घेऊन त्या पाण्यात चिखलात टाकली. road खांदताना म्हणलं होतं आम्ही तिथं डांबर होता, वतून देतो म्हणले 2 दिवसात. परत आता वरड घातली तर तिथं शाडवाटाची माती टाकली. आणि आता येऊन बघा म्हणलं तुम्ही. आम्ही वारंवार फोन केले, जवळजवळ 100 लोकांनी फोन केले त्यांना, तर यायला पण तयार नाही ते इथं.
ते सांगा की पल्ल्यावर काय म्हणलं ते.
आणि पडले ते तर आम्ही म्हणलं लोक पडायला लागली तिथं. काल शंकराप्पा वाघच पडले इथं पाहुण्यांना घेऊन जाताना. आणि पडल्यावर त्यांना म्हणलं तर ते काय म्हणते ते हवेवर पडल्यावर काय कोण जबाबदार आहे त्याला? मग हे असे उडवाउडवीची उत्तर आहेत.
ओढाओढीची उत्तरं आणि अरेरावीची भाषा वापरल्याचं नागरिक सांगतायत. काय
रोडचा फोटो काढून
तेवढा एक तिथलं घ्या थोडं
सर्व्हिस road केलेला असून पाक त्यांनी हे करून टाकलाय.
साहेब. आता हे सगळंच मिळून बरं का.
आता इथं ऐका, आमचं इथं road डांबरी होत आहे सगळा क्लिअर. तुम्ही पाईपलाईन नेल्या कुठं पाणी तिकडं ते आम्हाला माहीत नाही, पण इथं री धूळ करून टाकला, खाल्लं उकडलं, नुसती तांबडी माती टाकली वर. मुरुम तर चौकट पडलेला आहे. ती मुरुम तर इथं 10-5 <clears throat> 2 tractor 3 tractor म्हणजे टिप्पर टाकला असतं तर ही अडचण आली असते का लोकाला? रोज पाणी नेतात लोक राव, गाड्या सटकते ते अशा. हा, आणि ह्या शाळेची म्हणजे इथनं बस गाड्या आहेत, शाळेचे पोरं जातात.
प्रचंड शाळेची पोरं जाते इथनं, शाळेची पोरं, शेटफळ शाळेला मोठी शाळा आहे गावात, शाळेसाठी पोरं लहान मुलं जातात, जाय यायची आम्हाला अडचण होती.
हां,
जो कोणी ठेकेदार असेल, जो कुठल्या पाईपलाईन पाणी गेले महानगरपालिकेला, सोलापूरला,
नाही पाईपलाईन फोडल्याशिवाय राहणार नाही. पाईपलाईन फोडल्याशिवाय राहणार नाही. इथंच बटन आहे हो, काही निघत नाही, त्याला टोपानं बसू देत नाही समोर. तिथं बी मुरुम टाकावं लागतो त्या पॉईंटला बी, ह्या पॉईंटला पासनं ह्या पॉईंटपर्यंत सगळं क्लिअरच करावं लागतंय. खडीकरण होतं इथं, उचकून टाकलं. आज परेशानी इकडं जवळजवळ खंडाळी पापरीपासनं लोक वाहतात किती पिनूरपर्यंत, आणि त्या लोकांचा किती व्यत्यय यायला लागला इथं. ही महत्त्वाचा पॉईंट आहे. हा, आणि मोहर शाळा 2 आहेत तर देवमाळावर एक शाळा आहे, खाली शाळा आहेत, बसगाड्या येईना, आमच्या मोटरसायकल जाई नाहीत.
आता काय करायला पाहिजे नेमकं आता?
हा, आम्ही पाईपलाईन चालू करणार नाही, टोपणच बसू देत नाही मोरला.
आम्हाला.
आता मी बघितले सकाळी जाताना, त्यांना बी शिव्या देऊन गेले 2-3 मी. तुम्ही इथं हवा येत होती त्या बोगद्यातनं, त्या पाईपातनं. मुला तुला टोपण बसू देत नाही, ही सगळा मुरुम टाकल्याशी ती मुरुम तेवढा ठपी लावली नाही. घरानं म्हणलं तुम्ही तिकडे कशाला ठेवलंय, म्हणलं इथं रिंदूळ करून ठेवलं आहे. आमच्या डांबरी road होता नाही,
तर सध्याची ही परिस्थिती आहे, आपण ग्रामीण रुग्णालयाची तिथली परिस्थिती पाहिली आणि इथली परिस्थिती झाली.
हां,
शेतकरी असतील, शाळकरी मुलं असतील आणि ग्रामस्थ असतील, सध्या तरी संतप्त आहेत.
अहो इथं तरकारी लाईन वाहती. हां,
आणि जर ही तातडीनं रस्ता दुरुस्त नाही केला, जे काम करताना हा रस्ता खराब करण्यात आलेला आहे तो जर तातडीनं दुरुस्त नाही केला तर सोलापूरला जाणारी पाईपलाईन आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही, असा ग्रामस्थांनी इशारा दिला आहे.
चेअरमन टोपण बसवू द्यायचं नाही इथलं. इथं हो का, इथं टोपण आहे इथं.
कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, शेटफळ.